दुःखात सहभागी झाला, काही दोन आशीर्वादाचे शब्द सांगा आम्हाला. तुम्ही आमच्या दुःखात सहभागी झाला, दोन आशीर्वादाचे शब्द सांगा.
या ठिकाणी कल्याण पूर्व सहजीवन रेसिडेन्सीनी आज त्यांच्या हक्कांसाठी जो लढा देत आहेत, त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एकंदर सर्वस्तर प्रकरणाची माहिती मिळाली. त्यांचा जागेचा वहिवाटीचा वाद आहे आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि लवकर आम्ही आयुक्तांची भेट घेऊन या सोसायटींची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यातून दोन्ही पक्षकारांना, म्हणजे सोसायटीला देखील त्रास नाही होता आणि तिथे कोण जागा मालक आहे किंवा त्यांचा वहिवाटी त्रास जे म्हणतायत तर त्यांनाही त्रास होणार नाही. अशा प्रकारचा सुवर्णमध्य काढून हा वाद मिटवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Thank you sir, thank you. तर हे रमेश जाधव साहेब, माजी महापौर आणि आता एका समितीचे अध्यक्ष आहेत आणि हे पालांडे साहेब, शिवाजी कॉलनी. तर आता ह्या ईश्वर धावून यावा त्याप्रमाणे हे आमचं दुःख ओळखायला आलेले आहेत आणि यांना यश येवो हीच आमची देवाला प्रार्थना.